उस्मानाबादमध्ये प्लायवूडच्या कंपनीला आग लागलेली आहे आणि यात 16,000 टन बॅगचं साहित्य जळून खाक झालंय. यात कोट्यावधीचं नुकसान झालंय आणि आग विझवण्याचे आता शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. उमरगा MIDC परिसरात सागर एग्रोटेक या कंपनीला भीषण आग लागली आणि या आगीमध्ये तब्बल 16,000 टन बॅगचं साहित्य जे आहे ते जळून खाक झालंय. कोट्यावधींचं नुकसान झालंय. उस्मानाबादमधली ही दृश्य आपण पाहतोय. नेमकी आग कशामुळे लागली, आगीचं नेमकं कारण काय हे मात्र अजूनही अस्पष्ट आहे. उस्मानाबादमध्ये प्लायवूडच्या कंपनीला ही आग लागलेली आहे. किती मोठ्या प्रमाणात आग आहे ही आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी संतोष जाधव यांच्यासह. संतोष, काय सांगाल, आग नेमकी कधी लागली आणि आतापर्यंत नुकसान किती झालंय आणि जीवितहानीची शक्यता आहे का?
वृषाली, याच्यामध्ये पहाटे 2 ते 2:30च्या सुमारामध्ये वादळी वारा आला आणि त्यामध्ये विजेचा कडकडाट झाला आणि त्यातून ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. जवळपास 16,000 टन बगॅस जो असतो, जो की कच्चा माल असतो, तो त्याच्यामध्ये जळून खाक झालेला आहे. यामध्ये कुठल्याही जीवितहानी झाली नाहीये. अग्निशामक दल आणि पोलीस जे आहे ते घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्याचे जे प्रयत्न आहेत ते शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.
निश्चितच धन्यवाद संतोष, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.